आज आपल्याला पोह्याचा चिवडा बनवायचा आहे कुरकुरीत असा. तर एक किलो पोहे घेतलेत, पण पोहे आधी मी चाळून घेतलेले आहेत, नंतर मग ते भाजायचे कुरकुरीत असे. शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे अडीच वाटी, लसूण घेतले, मिरच्या घेऱ्यात घेतल्यात हिरव्या, कढीपत्ता, मोहरी, हळद आणि चवीपुरतं मीठ आहे. कढई तापत ठेवलेली आहे, तर पोहे थोडे थोडे भाजून घ्यायचे, छानपैकी असे कुरकुरीत करून घ्यायचे. पोहे मी आता भाजून घेते मध्यम अशा बारीक गॅसवरती कुरकुरीत करून घ्यायचे आणि सगळे भाजून झाल्यानंतर ते पुन्हा चाळायचे हलक्या हाताने. तर भाजून झाले ना सगळे का तुम्हाला दाखवते मी. पोहे आता छान भाजून झालेले आहेत, हे बघा. आता ते आपल्याला चाळणीने पुन्हा सगळे चाळून घ्यायचेत आणि नंतर मग त्याला फोडणी द्यायची चिवड्यासाठी. पोहे चांगले चाळून घेतलेले आहेत, आधी भाजून घेतले, थंड झाल्यानंतर चाळले आणि इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्याला शेंगदाणे आणि खोबरं वगैरे सगळं भाजून घ्यायचे. आता आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे बघा, जरा गुलाबी लालसर झाले का मग नंतर ते काढून घ्यायचे आपल्याला. आता मी शेंगदाणे काढून घेते सगळे थोडे थोडे करून, आणि आता खोबरं टाकणार आहे मी त्याच्यात. आता त्याच्यात खोबरं टाकून तळून घेणार आहे गुलाबी असं, जास्त आपल्याला काळं करायचं नाही आहे. खोबरं आता मी काढून घेते. गॅस बंद केलेला आहे. लसूण मस्तपैकी ठेचून घेतलेली आहे, ती आता लाल करायची, लालसर होऊन करून घ्यायचे. गॅस थोडा बारीकच ठेवायचा मध्यम. जरा गुलाबी लालसर अशी झाली. आता त्याच्यातच कढीपत्ता टाकून घ्यायचा आपल्याला, म्हणजे दोन्ही पण लाल व्यवस्थित होऊन जातील.
आणि मोहरी एकदम उकळत असताना नाही टाकायची, थोडंसं जरा मिरच्या ला झाल्या थोड्या लालसर अशा तळल्या गेल्या का मग मोहरी टाकायची, नाहीतर तो चिवडा कडू लागतो. मग लसूण आणि कढीपत्ता लाल होत चाललेला आहे छानपैकी असा गुलाबी. थोडासा गॅस फास्ट करते मी. आता त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकणार आहे, जसा आपला चिवडा असेल त्याप्रमाणे. आता मी एक किलोचा करायला लावलेला आहे, तुम्हाला जसं तिखट जास्त पाहिजे कमी पाहिजे. मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या तेलामध्ये, अशा मध्यम अशा कडक झाल्या पाहिजेत. किंचितसं हिंग टाकते. अगदी मिरच्या अशा चांगल्या कडक झाल्या पाहिजेत त्याच्यामध्ये. आता त्याच्यात मी मोहरी टाकते. मी बारीक मोहरी घेतलेली आहे, जाड मोहरी नाही आहे. थोडीशी परतून घ्यायची त्याच्यात, नाहीतर ती कच्ची राहून जाते. बडीशोप टाकते, कच्ची बडीशोप घ्यायची, छानपैकी अशी हलवून घ्यायचं ते सगळं. गॅस बारीक करायचा आणि मग हळद टाकायची, म्हणजे ती हळद करपत नाही. थोडासा गरम मसाला किंवा मग धणा पावडर. आता त्याच्यामध्ये आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आणि मीठ आणि पिठी साखर नंतर टाकायची. हे सगळे पोहे मी टाकून घेते. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, हलवून घ्यायचं व्यवस्थित हलक्या हाताने. आणि मी साखर अख्खी न टाकताना ती मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे, ती आता टाकणार आहे.
आता एकत्र करून घ्यायचं आहे सगळं. छानपैकी आपला चिवडा कोरडा झालेला आहे, त्याला काय जास्त तेल पण नाही आहे. आणि आपण त्याच्यामध्ये डाळ्या, तिखट डाळ्या किंवा कच्च्या डाळ्या मिळतात त्या पण टाकू शकतो. वटाणे मिळतात हिरवे, तेही टाकू शकतो. जे काय असं आहे कुरकुरीत शेंगदाणे वगैरे ते पण एकत्र मिक्स करू शकतो. हे बघा, एकदम चिवडा असा ड्राय झालेला आहे. आणि थंड झाल्यानंतर तो भरून ठेवायचा. गरम गरम भरला तर तो नरम होऊन जातो. तिखट झणझणीत पोह्याचा चिवडा आपला रेडी आहे. तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.